मंडळी नमस्कार, मी आहे सध्या बुलढाणा या जिल्ह्यातील. माझ्या पाठीमागे आपणाला जे काही दिसतंय तर ते आहे जगातील तीन खाऱ्या पाण्याची जी काही सरोवर आहेत त्यापैकी एक, म्हणजेच महाराष्ट्रातली जी काही सेवन वंडर्स आहेत तर त्यापैकी एक अर्थातच लोणारचे सरोवर. लोणारच्या सरोवराच्या बाबतीत असं सांगितलं जातं की जवळपास पाच लाख वीस हजार वर्षापूर्वी पृथ्वी अवकाशातून एक धूमकेतूसारखा उल्कापात आला आणि तो धूमकेतू या ठिकाणी पूर्वेच्या बाजूने येऊन सदोतीस आणि चाळीस कोनामध्ये तो जमिनीवर आपटला आणि त्यातूनच निर्माण झालेला हेच ते आश्चर्यकारक असं लोणारचं सरोवर. लोणारच्या या सरोवराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे समुद्रातलं ज्या पद्धतीने पाणी खारट असतं त्याच्यापेक्षा जवळपास आठ ते दहा पट इतकं खारट पाणी हे लोणार सरोवराचं असल्यामुळे या सरोवरामध्ये कुठलाही जिवंत असा प्राणी नाही. या लोणार सरोवराचं अजून एक आख्यायिका अशी सांगितली जाते की याचा अनेक वेगवेगळ्या पोथी पुराणामध्ये उल्लेखही सापडला जातो. अनेक संशोधक खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात आणि या सरोवराच्या पाण्याच्या बाबतीत संशोधन करत असल्याचं आपणाला पाहायला मिळतं. दोन हजार वीसमध्ये याच लोणार सरोवराचं पाणी गुलाबी झाल्याचं सुद्धा आपणाला पाहायला मिळालं. तर असं हे ऐतिहासिक लोणार शहर हे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये असून आपण सगळ्यांनी अवश्य एकदा या लोणारच्या सरोवराला भेट द्या. ओके.